माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सुप्रसिद्ध डॉक्टर गणेश गांधले आयुर्वेदाचार्य तासगाव यांचे मोफत नाडी परीक्षण सोलापूरच्या Vishwachaitanya acupressure therapy foundation and research centre सोलापूरद्वारे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये सुमारे 85 रुग्णांनी नाडी तपासून घेतले. त्यानंतर डॉक्टरांनी दिलेल्या सूचनानुसार आयुर्वेदिक गोळ्या व औषधे रुग्णांना देण्यात आले. तसेच नाडी तपासणीचा हा कार्यक्रम दुपारच्या सत्रामध्ये मोहोळ येथील आरोग्यम OPD यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता. सुमारे 70 रुग्णांनी याचा लाभ घेतला. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी पुष्पक आडाकुल, श्रावणी आडाकुल, भूमेश गुज्जटे, कल्पना हरवाळकर, नागेश तळे, महादेव वरळे, नागराज आडाकुल व मोहोळ येथे आरोग्यम OPDचे सर्वेसर्वा सचिन शास्त्री यांनी विशेष परिश्रम घेतले. SSYचे आचार्य संतोष गुरुजी यांनी मानसिक औषधेबद्दल कथन केले आहे. औषध खूप छान व सुंदर आहे. प्रत्येक क्षणाचा आनंद तथा स्वाद घ्या आणि बिनधास्त राहा. दुखणे याकडे त्रास जास्त लक्ष न देता आपल्याकडे ध्येयाकडे वाटचाल करा. दुखण्याला सांगा, अरे तुला जे आवश्यक आहे ते देत जा, जास्त शहाणपणा करू नको, माझे काम मला करू दे, असे ठणकावून सांगा आणि बिनधास्त राहा. हे देखील मानसिक औषध आहे, असे उपदेश आचार्य संतोष गुरुजींनी उपस्थित रुग्णांना दिले.
तुमचं नाडी परीक्षण केलं डॉक्टर गणेश गांधलेने, तर परीक्षण ते जे केलंय ते कसं वाटलं तुम्हाला?
बीपी थोडा हा.
ॲक्युरसी काय आहे त्याचं?
ॲक्युरेसी म्हणजे काय, माझ्या स्वभावाचं पूर्ण त्याने आलेख जे मांडला म्हणजे 100% बरोबर आहे.
हां. अच्छा.
आणि तिच्याबाबत जे सांगितलं तेही 100% करेक्ट आहे.
अच्छा.
तिचा स्वभाव तापट आहे, मॅडमचा तापट आहे स्वभाव, रागीट आहे, जास्त कोणाशी संपर्क नाही, सामावून घेत नाही, चिडचिडपणा जास्त आहे.
मॅडमचा. हम्म. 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 हां. हां, सगळं सांगितलं.
अहो 100% म्हणजे त्याच्यापेक्षा जास्तच आहे डॉक्टर सांगितल्यापेक्षा.
अच्छा, आता तुम्ही गोळ्या घेताय किती?
तेव्हा शांत आलाय.
हां, नाही, तुम्ही गोळ्या वगैरे घेताय, त्याचे परिणाम कसा आहे?
हा, सायलेंट आहे.
नाही, त्याचे परिणाम कसं झालाय? रिझल्ट कसं आहे?
रिझल्ट म्हणजे पॉझिटिव्ह रिझल्ट आहे.
तुमचं कसं रिझल्ट आहे?
माझं पण पॉझिटिव्ह आहे.
पॉझिटिव्ह आहे.
हा,
किती टक्के फरक पडला वाटतं?
काय म्हणा,
किती टक्के फरक पडला वाटतं?
40-50% तर फरक पडला.
फरक पडला. रिझल्ट चांगले आहेत. तुमचं मत काय?
व्यवस्थित आहे अगदी, म्हणजे चांगलं ट्रीटमेंट होत आहे.
व्हेरी गुड.
आणि गोळ्या तर काय एकदम बेस्ट आहेत. गोळ्या घेतल्या ना काय म्हणजे बाकीचे जे किरकोळ आजार आहेत ते सुद्धा कमी होतात.
हो ना, व्हेरी गुड.
हो, म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला इथं जरा दुखल्यासारखं होत होतं, त्या गोळ्या घेतल्यापासून अगदी शांत शांत वाटतंय, रिलॅक्स वाटतंय.
किती दिवस? हां, रिलॅक्स वाटतंय. Very good. रोज घेताय?
हा, रोज सकाळी 2 संध्याकाळी 2 सांगितलंय.
किती दिवस झाले गोळ्या घेताय?
एक 15 दिवस संपल्या ना गोळ्या.
15 दिवस झाले.
दोघांसाठी 2 डबे सांगितले होते, त्या दिवशी स्ट्रॉंग होता.
हां, हां हां, आता गोळ्या आल्यात, घेऊन जावा तुम्ही.
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
तुमचं नाव काय?
सारिका संजय अंकलगी.
बर, तुम्ही इथं दवाखान्यामध्ये आपल्या इथं गुरुकृपामध्ये कधी आलाय, साधारण किती वर्षापूर्वी?
मला 20 वर्षापूर्वी आले मी.
हा, काय त्रास होता त्यावेळेस?
पहिल्यांदा चक्कर मारायचे, तोल जायचे माझे. ॲलोपॅथिक औषध घेतलं पण मला काय फरक पडला नाही. नंतर नवीनच दवाखाना होता डॉक्टरांचा, मग त्यावेळेला इथं आले मी. सुरुवातीला त्यांनी मला औषध 3 महिन्याची दिली. 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करायला सांगितला. तेवढ्यातच मी बरी झाले व्यवस्थित. आता कुठला पण त्रास नाहीये मला मणक्याचा, सगळं व्यवस्थित आहे.
बरं बरं, दवाखान्याविषयी आपल्या तुम्ही काय सांगाल इतरांना?
डॉक्टरांचे नाडी परीक्षण एक नंबर आहे.
तुमचं निदान कसं केलेलं सरांनी?
माझं निदान अचूक नाडी परीक्षणच केलं होतं.
हा, पथ्य वगैरे सरांनी व्यवस्थित दिले का?
पथ्य व्यवस्थित दिलं होतं. 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करायला सांगितला होता, त्यावरच मी बरी झाले.
सगळ्यात परत तसा त्रास तुमचे जे तोल वगैरे जायचे ते सगळं रिकव्हर झालं.
परत काही त्रास नाही झाला. सगळं पूर्ण चक्कर पण यायची मला पूर्ण.
3 महिन्यांच्या औषधांनी तेवढं सगळं recover होतं.
हा, तेल पण दिले ते मला, तेल पण वापरायला दिलं होतं.
बरोबर, आणि विदाऊट साईड इफेक्ट तुमचं सगळं हे आयुर्वेदिक पद्धतीनं पूर्ण होत आलं.
व्यवस्थित.
चालेल, ठीक आहे.
धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.